नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या डाळिंबावरील असणाऱ्या तेल्या व बागेमधील असणारी फळकूज, मूळकूज यासारख्या यांच्यासाठी आज आपण जाणून घेऊया प्रोफाईट. प्रोफाईट हे ईशा ॲग्रोचे अतिशय उत्कृष्ट औषध आहे व हे प्रोफाईट 80% PSAPने बनवले गेलेले आहे व हे फळकूज असेल, डाळिंबावरील तेल्या असेल, फुलकूज असेल, मूळकूज असेल, करपा असेल व झाडामधील रोगप्रतिकारक क्षमता वाढवते व झाडाचा ताणतणाव कमी प्रमाणात करते व पानांची पत्तीही रब करण्याचे काम करते व झाडामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीत याचे रिझल्ट बघावयास मिळतात. व हे आले असेल, स्ट्रॉबेरी, कांदा, बटाटा, टमॅटो, फळपिके, कापूस, फुले यावरती चांगल्या पद्धतीत काम करते व याचे प्रमाण 1 लिटर पाण्यासाठी 4 ग्रॅम घ्यावे व यामध्ये स्टिकर वापरू नये व हे हात प्लेन घेतला तर अतिशय याचे चांगले रिझल्ट बघावयास मिळतात. 10-10 दिवसाच्या अंतरावरती हे हात आपण घेतले पाहिजे. नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.